नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या हुपरी शाखेच्या अद्ययावत कार्यालयाचं उद्घाटन. सांगवडे येथे मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू. जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या शाखा हुपरी क सांगाव, सांगवडे, वसगडे शाखांच्या संयुक्त ग्राहक मेळाव्याचं औचित्य साधून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँकेचं चौथे विभागीय केंद्र शाखा सांगवडे येथे सुरू करण्यात आले. या सेवा केंद्राचं उद्घाटन कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे संचालक व कोल्हापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे संचालक माननीय आदिनाथ किनिंगे आणि महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक माननीय सागर चौगुले यांच्या शुभ हस्ते व शाखा हुपरीच्या अद्ययावत कार्यालयाचं उद्घाटन सहकार भारती कोल्हापूरचे अध्यक्ष, संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर व प्रसिद्ध उद्योगपती महावीर गाठ यांच्या अमृत हस्ते व व्हाईस चेअरमन प्राध्यापक अप्पा भगाटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब हुपरीचे माजी सेक्रेटरी बाबूराव रणदिवे, कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे संचालक संजय माने, जैन समाज कसबा सांगावचे अध्यक्ष सुशीलकुमार भोजे, युवा उद्योजक बाळासाहेब धुळगडे, सरपंच वीरश्री जाधव, हलसवडेचे उद्योजक सुहास नुल्ले, वसगडेचे उपसरपंच सुनील पाटील, वसगडे जैन समाजाचे अध्यक्ष धुळगोंडा पाटील उपस्थित होते. परिसरातील संस्थेच्या ग्राहकांचा संवाद मेळावा हुपरी येथे संपन्न झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन माननीय अरविंद मजलेकर यांनी सांगितलं की वीर सेवा दल व कर्मवीर अण्णांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे आम्ही सर्व मंडळी आहोत. सभासदांना संस्थेच्या माध्यमातून आर्थिक सेवा देत असतानाच समाजसेवेचा वसा पुढे नेण्यासाठी आज आरोग्य सुविधा केंद्राची सुरुवात सांगवडे शाखेत केली आहे. समाजातील तळागाळातील रुग्णांना जेव्हा घरी उपचार घेण्याची आवश्यकता भासते, अशा उपचार कालावधीत आवश्यक असलेलं मेडिकल साहित्य खरेदीसाठी पैसा खर्च करणं शक्य होत नाही. ही गरज लक्षात घेऊन संस्थेने अशा रुग्णांसाठी, या समाजातील सर्वांसाठी मोफत आरोग्य साहित्य वापरास उपलब्ध करून दिलं आहे. यामध्ये oxygen machine, walker, wheelchair, walking handstick, commode chair, water airbed, Fowler bed, semi Fowler bed, urine pot इत्यादी साहित्य मोफत वापरासाठी दिलं जाणार आहे. या योजनेचा परिसरातील लोकांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये प्राध्यापक अप्पा भगाटे म्हणाले, कर्मवीर मल्टीस्टेट संस्था ही नॉलेज इन्स्टिट्यूट बनली असून ती इतर संस्थांना मार्गदर्शक आणि नेतृत्व देणारी संस्था बनली आहे. संस्थेनं नुकतंच चंदूकाका सराफ ज्वेल्स यांच्याशी करार केला असून त्यांच्या अथणी व सांगली येथील शोरूममध्ये कर्मवीर मल्टीस्टेटचं काउंटर सुरू केलं आहे. ग्राहकांना सुवर्ण खरेदीसाठी व सोने जिन्नसवर माफक दरात तात्काळ कर्जसेवा उपलब्ध करून दिली आहे. याशिवाय या ठिकाणी सात ग्रॅमपर्यंत मंगळसूत्र खरेदीसाठी केवळ आठ टक्के व्याजानं कर्ज कर्ज उपलब्ध करून दिल्याची घोषणा यावेळी केली. या मंगळसूत्राकरिता होणारी मजुरी चंदूकाका सराफ यांच्याकडून घेतली जाणार नाही, असंही सांगण्यात आलं.
याप्रसंगी प्रमुख पाहुणे माननीय सागर चौगुले, कसबा सांगावचे सरपंच वीरश्री जाधव, युवा उद्योजक बाळासाहेब धुळगडे, महावीर घाट यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी वीराचार्य आरोग्य साहित्य सुविधा उपक्रमास रुपये पन्नास हजारची धनराशी दिल्याबद्दल जिनपाल अण्णा वसगडेकर यांचा सन्मान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झालेत व शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करून यशस्वी झालेत अशा गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थितांचं स्वागत सल्लागार ॲडव्होकेट संदीप चौगुले यांनी तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक संचालक भरत घाट यांनी केलं. आभार सीईओ चंद्रकांत धुळासावंत यांनी मानले. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक श्री आदिनाथ किनिंगे, कुमार पाटील, भूपाल गिरमल, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल भोकरे, अमोल पाटील, भाऊसो पाटील, रमेश पाटील, रावसो पाटील, पंकज आयवाळे, अनिल गडकरी, मनोहर उपाध्ये, सुभाष मगदुम, संस्थेचे सल्लागार राकेश निल्ले, संदीप पाटील, सुकुमार पाटील, शीतल खोत यांच्यासह उपरी सांगवडे, सांगाव, वसगडे येथील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.